नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या घडामोडी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोन राणे बंधूंमध्ये भाजपा वाढवायची की शिवसेना यात शर्यत लागली. त्यामुळे दोघं बंधू एकमेकांच्या उरावर बसणार आहेत हे विधान एप्रिल 2025मध्ये माजी खासदार विनायक राऊत यांनी केलं आणि आता बरोबर 5 ते 6 महिन्यांनी रावतांचं भाकीत खरं होतंय की काय अशी परिस्थिती सिंधुदुर्गमध्ये बघायला मिळते. होय, नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत असलेले राणे बंधू आता एकमेकांच्या विरोधात दंडट थोपटतायत, चॅलेंज देतायत, विधानं करतायत. म्हणजे कधी काही राजकीय उतरती कळा राणे कुटुंबाला लागली अशी चर्चा होती. हेच राणे कुटुंब 2024ला पुन्हा राजकीय वर्चस्व स्वतःचं प्रस्थापित करून स्वतःची ताकद दाखवून पुढे आलं. पण आता सिंधुदुर्गमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, पंचायत असू देत किंवा नगरपालिकेच्या असू देत, यामुळं निवडणुकीत राणे कुटुंबात फूट पडल्याचं पाहायला मिळतंय. मग यावेळी नितेश राणे, nilesh Rane यांची राजकीय कारकीर्द काय, त्यांचं नेमकं काय झालंय आणि आता सध्या काय होऊ शकतं, खरंच राणे बंधू एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत का, कारणं काय आहेत, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची गडबड सुरू आहे. प्रत्येक पक्ष तयारी करतोय, अनेक उमेदवार इच्छुक आहेत. काही ठिकाणी आरक्षण सोडती झालेत, काही जण निराश होत आहेत तर काही जण आनंदात आहेत. आणि या सगळ्यात महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार, मग त्यांची निवडणूक कशी असणार आहे यावर चर्चा सुरू असताना महाविकास आघाडीचा सावळा गोंधळ संपत नाहीये आणि दुसरीकडे महायुतीनं आपली प्लॅनिंग स्ट्रॅटजी सुरू केली असं म्हणलं तरी काही हरकत नाही. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीची रणनीती काही दिवसांपूर्वी एका अनौपचारिक गप्पांमध्ये बोलताना सांगितले. यावेळी मुंबई महापालिकेसाठी महायुती एकत्र लढेल, ठाण्याचा निर्णय त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर सोपवलाय आणि बाकी ठिकाणी महायुतीतील प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढतील असं सांगण्यात आलं. आता कारण काय, तर महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षांना किंवा या दोन्ही युतांना लोकसभेत आणि विधानसभेत बंडखोरीचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागला. या ठिकाणी पक्षाचा फायदा झाला, पण यापेक्षा जास्त नुकसान झाल्याचं बघायला मिळालं. मोठ्या प्रमाणात दोन्ही निवडणुकीत बंडखोरी पाहायला मिळाली. याचं कारण म्हणजे पक्षापक्षातील मतभेद, नेत्यांमधील मतभेद, कधी काही वैरी असणारे एका पक्षात आल्यानंतर तिकिटावरून, राजकीय वर्चस्वावरून त्या त्या भागात परिणाम बघायला मिळाला. मग याचा परिणाम काय झाला, तर कधी म्हणजे पक्षाला कमी जागा मिळाल्या, अगदी कमी मतांना कोणीतरी निवडून आलं, मग मंत्रिपदच मिळालं नाही. मग आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत असं होऊ नये यासाठी महायुतीनं खबरदारी घेतली. मग आता कोकणात काय, सिंधुदुर्गाची परिस्थिती काय हा प्रश्न विचारला जात असताना कोकणातील महत्त्वाचे असणारे राणे कुटुंब आणि दोन भावांमध्ये सध्या राजकीय वर्चस्वाची लढाई सुरू आहे असं म्हणलं तरी हरकत नाही.
आता काय झालंय सांगते. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची लगबग सुरू आहे. मग नितेश राणे, nilesh Rane पत्रकार परिषद घेतायत, सभा घेतायत आणि विधानं करतायत. मग यावेळी बोलताना नितेश राणे एका ठिकाणी म्हणाले, जिल्ह्यातील आगामी स्थानिकाबाबत भाजप म्हणून आमची तयारी झाली असून आमची आणि शिंदेंच्या शिवसेनेची नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये मोठी ताकद आहे. आमच्याकडे उमेदवारही आहेत. यामुळे युती न करता वेगळं लढल्यानं कार्यकर्त्यांना न्याय देता येईल आणि त्याचा लाभ महाविकास आघाडी असो किंवा ठाकरेंच्या शिवसेनेला मिळणार नाही, असं काय कोण म्हणते तर असं नितेश राणे म्हणतात. म्हणजे आम्ही स्वतंत्र लढणार आहे हे त्यांनी सांगून टाकलं आणि हा आदेश खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलाय हे सांगायला ते विसरले नाहीत. आता बघा, यावरच मग शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटातील उदय सामंत मैदानात उतरले. ते काय म्हणाले, कोणाला कुमकुमी असेल तर धनुष्यबाणाची ताकद दाखवावीच लागेल. मग हा वाद सुरू झाला. यावर उत्तर देताना परत नितेश राणे म्हणाले, उदय सामंतांना ताकद दाखवायची असेल तर त्यांनी दाखवावी. त्यामुळं सिंधुदुर्गात शिवसेना विरुद्ध भाजप असा वाद सुरू असताना आता यात नितेश राणे यांचे बंधू आणि मोठे नारायण राणे यांचे मोठे चिरंजीव nilesh Rane यांनी देखील उडी घेतली. ते देखील एका सभेत बोलताना म्हणाले, जिल्हा परिषद 100% शिवसेना काढणार म्हणजे काढणारच. 27 वर्षापासून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद नारायण राणे यांनी टिकवली, दर्जा मिळवून दिला, तोच दर्जा शिवसेनेच्या माध्यमातून टिकवून ठेवू. नारायण राणे यांनी मला आशीर्वाद दिलाय, जा तू शिवसेना वाढव, तू या शिवसेनेचाच आहेस, तिथं शिवसेनाच वाढली पाहिजे, त्यामुळे आम्ही मैदानात उतरलो आहोत, असं nilesh Rane म्हणाले. कुणीतरी येऊन काहीतरी आश्वासन देईल, त्यांच्या बोलण्यामध्ये येऊ नका. मी केव्हाही आतापर्यंत जिल्हा परिषदेची पायरी चढून गेलो नाही, मात्र जनतेची कामं केलीत. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीत शिवसेना 100% जिंकणार, असं कोण म्हणतायत तर nilesh Rane म्हणतायत. त्यामुळे या दोघं बंधूंमध्ये सध्या शिवसेना भाजप वाढवण्यावरून खरंच टक्कर सुरू आहे का, असं विनायक राऊत म्हणले, असा प्रश्न निर्माण होतो. पण ही चर्चा सुरू झाल्यानंतर निवडणुकीनंतर एकत्र येऊ असंही नितेश राणे माध्यमांशी बोलताना म्हणालेत. मात्र कधी नव्हे ते पहिल्यांदा राणे कुटुंबात ही फूट बघायला मिळणार आहे, यामुळे चर्चा आहे. मग आता सुरुवातीला मी उल्लेख केला त्याप्रमाणे जसं काही थोड्या दिवसांपूर्वी किंवा राणे कुटुंबाचं राजकीय कारकीर्द किंवा राजकारण संपुष्टात येत चाललंय अशी चर्चा सुरू असताना राणे कुटुंबानं अख्ख्या संपूर्ण म्हणजे नितेश राणे, nilesh Rane आणि नारायण राणे यांनी कमबॅक केलं. त्यामुळं नितेश राणे आणि nilesh Rane यांच्या राजकारणावर थोडीशी नजर फिरवणं आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं वाटतं. आता आपण बोलूयात, नितेश राणे हे भाजपचे आमदार असून कणकवलीचे आमदार आहेत. मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते नारायण राणे यांचे ते सुपुत्र आहेत. राजकारणात पाऊल टाकताना त्यांनी सुरुवातीला युवा स्वाभिमान पक्षच्या माध्यमातून त्यांनी सुरुवात केली. यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 2019मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आले. नितेश राणे सुरुवातीपासूनच त्यांच्या वेगवेगळ्या विधानांमुळे चर्चेत येतात. 2024ची ते निवडणूक जिंकून आले. कट्टर हिंदुत्ववादी भूमिका त्यांची असते. भारतीय जनता पक्षाचे कट्टर हिंदुत्ववादी प्रचारक म्हणून त्यांना ओळखलं जातं.
अनेकदा असं झालंय की त्यांच्यामुळे पक्षाला देखील अडचण निर्माण झाली आहे. ते विधानं करतात, त्याच्यामुळे अडचण निर्माण झाली आहे. मात्र अशी कोणतीही ठोस कारवाई त्यांच्यावर अजून तरी करण्यात आलेली नाहीये. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपला निवडून आणण्यासाठी भाजपला जास्त उमेदवार म्हणजे भाजपची सत्ता सिंधुदुर्गच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रत्येक निवडणुकीत आणण्यासाठी नितेश राणे प्रयत्न करतायत आणि यामुळे ते विधानं करतायत. आता आपण बोलूयात nilesh Rane यांच्याबद्दल. तर nilesh Rane यांचं राजकारण मोठ्या प्रमाणात चर्चेत राहिलं बरं का. तर nilesh Rane 2009 म्हणजे वयाच्या 28व्या वर्षी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडून आले होते. राज्यातील राजकारणात सर्वात तरुण खासदाराची त्यांची ओळखही बनली होती. त्यानंतर त्यांनी वडील नारायण राणेंनी काढलेल्या महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षात प्रवेश केला. पुढे राणेंनी हा पक्ष भाजपात विलीन केला. यामुळे निलेश यांनाही भाजप सदस्य व्हावं लागलं. त्यानंतर दोन्ही वेळेला झालेल्या खासदारकीच्या निवडणुकीत अर्थात 2014 आणि 2019 या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून nilesh Rane यांना पराभव स्वीकारावा लागला. त्याच्यानंतर पक्षाकडून त्यांचं पुनर्वसन होईल अशी चिन्ह दिसत नव्हती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी राजकारणातून आपण एक्झिट घेणार असल्याचंही बोलून दाखवलं होतं. आता मग झालं काय, तर याच लोकसभा मतदारसंघातून 2024ला नारायण राणे जे राज्यसभेचे खासदार होते त्यांना तिकीट देण्यात आलं विनायक राऊत यांच्या विरोधात. मग इथं nilesh Rane, नितेश राणे तिघांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावली आणि हॅट्रिक करता करता विनायक राऊतांची हॅट्रिक हुकली. विनायक राऊत जे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार होते तिथं 2 टर्म त्यांचा पराभव झाला आणि सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार नारायण राणे. आता बघा, लोकसभेत 2 वेळा पराभव झाल्यामुळे आता आपण विधानसभा लढवू असा विचार nilesh राणेंनी केला. मग 2024च्या विधानसभा निवडणुकीत कुडाळमधून त्यांनी निवडणूक लढवली. आता हा जो मतदारसंघ होता तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सुटल्यानं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत nilesh राणेंनी प्रवेश केला. म्हणजे यापूर्वी ज्या पक्षातून म्हणजे भाजपमधून त्यांनी निवडणुका लढवल्या होत्या त्याला सोडचिठ्ठी देऊन त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 2009ला कुडाळ विधानसभा मतदारसंघात काय झालं होतं, तर नारायण राणे यांनीही निवडणूक लढवली होती विधानसभेची आणि वैभव नाईक यांचा त्यांनी पराभव केला. मात्र 2014मध्ये वैभव नाईकांनी नारायण राणेंचा पराभव केला. त्यामुळं मग नंतर नारायण राणेंनी भाजपात प्रवेश केला, त्यांचं राज्यसभेवर पुनर्वसन करण्यात आलं. म्हणून 2014च्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी लोकसभेत या ठिकाणून मिळालेले लीड पाहता कुडाळमध्ये nilesh राणेंनी शिवसेनेत प्रवेश केला, कारण हा जो मतदारसंघ होता तो शिवसेनेला सुटला. मग ते वैभव नाईक यांच्या विरोधात मैदानात उतरले. फक्त उतरले नाही तर निवडणूक लढवून त्यांनी वैभव नाईक यांचा पराभव केला.
खरं तर सिंधुदुर्ग मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आणि nilesh Rane यांच्या मदतीनं जो कुडाळचा मतदारसंघ होता तो परत मिळवून शिवसेनेलाच त्यांनी दिला. त्यामुळे आता तिथं त्या ठिकाणी किंवा जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न nilesh Rane करतायत. म्हणजे बघा, कधी काळी मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळलेले नारायण राणे, त्यानंतर त्यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा लागली असं बोललं गेलं. लोकसभा निवडणुकीत nilesh Rane यांचा 2 वेळा पराभव झाला. नारायण राणेंना खासदारकी मिळाली, निलेश राणेंना आमदारकी मिळाली, नितेश राणे देखील आमदार म्हणून निवडून आले. मग त्यांना मंत्रिपदच मिळालं. म्हणजे एकाच घरात मंत्रिपद, खासदारकी, आमदारकी असं सगळं मिळवत राणे कुटुंबानं सिंधुदुर्ग अर्थात कोकणाच्या राजकारणात कमबॅक केलं. मात्र आता इतक्या वर्षानंतर हे कुटुंब कमबॅक करतंय, राजकारण करतंय, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं निमित्त ठरल्यामुळे आता कुटुंबाकुटुंबात म्हणजे राणे कुटुंबामध्ये फूट पडेल का, राजकारणामुळे वाद निर्माण होतील का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर करा, तुमची मतं नोंदवा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्राच्या घडामोडी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.